Rathsaptami ही दरवर्षी साजरी केली जाते, पण दरवर्षी का साजरी करतो आपण, त्याच्या मागचं कारण काय आहे, सूर्याच्या सारथ्याचे गुण काय, घोड्यांचे काय महत्त्व, चला तर या व्हिडिओमध्ये आज जाणून घेऊया. त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा. माघ मासातील शुक्ल सप्तमीला Rathsaptami साजरी केली जाते. या दिवसापासून सूर्य आपल्या रथावर बसून प्रवास करतो.
हा रथाचे 7 घोडे असतात, म्हणून याला Rathsaptami हा शब्द वापरलेला आहे. सूर्यामध्ये अंधार नाहीसा होतो आणि चमचमीत प्रकाश असा तेज प्रकाश, नवे जीवन लाभते. त्या भास्कराची ही पूजा आहे. ही प्रकाशाची सूर्यदेवाची पूजा आहे. या मकर संक्रांती निमित्त करत असलेल्या हळदी कुंकाचा हा शेवटचा दिवस असतो. Rathsaptami हा सूर्यदेवाचा जन्मदिवस. महर्षी कश्यप आणि देवमाता अदिती यांच्या पोटी सूर्यदेवाचा जन्म झाला, म्हणून या दिवसाला सूर्यदेवाचा जन्मदिवस म्हणून देखील ओळखला जातो. तो हा दिवस भगवान श्री विष्णूचे एक रूप म्हणजेच श्री Surya Narayan होतं. संपूर्ण विश्वाला आपल्या महातेजस्वी स्वरूपाने प्रकाशमय करणाऱ्या सूर्यदेवमुखी
पृथ्वीवर समूळ अस्तित्व आलं.
आध्यात्मिक आणि सांस्कृतिक महत्त्व म्हणजे Rathsaptami हे सूर्याच्या प्रकाशाला ज्ञानमय प्रवासाचे प्रतीक आहे, ज्याच्यामुळे विश्वाला प्रकाश, ऊर्जा आणि जीवन मिळते. त्याच्या रथाचे 7 घोडे आठवड्याच्या 7 दिवसाचे प्रतीक आहे. कठीण दिवसासाठी सिद्धता करण्याची आठवण करून देणारा सण आहे. रथसप्तमीच्या दिवशी अंगणातील तुळशीकडे एका मातीच्या चुलीवर मातीच्या भांड्यात khir शिजवली जाते आणि ती उतू जाईपर्यंत शिजवतात. तसेच अंगणामध्ये सूर्यपूजन केले जाते. सूर्यपूजनामध्ये हे सूर्यपूजन घरात केले जात नाही, हे सूर्यपूजन अंगणातच केले जातं. अशी चुलीवर जळलेली khir प्रसाद रूपात खायचा आनंद काही वेगळाच असतो. वर्षाचे सर्व दिवस हे सारखे नसतात. आनंद देणारे असतात काही, तर काही जळके अन्न खाऊनही काढावे लागतात. तर याची सिद्धता हवी, याची आठवण हवी, म्हणून हा सण मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. तसेच सूर्याचे देखील सांस्कृतिक आणि हिंदू धर्मात सूर्याच्या उपासनेला खूप महत्त्व आहे. सूर्याला प्रतिदिन पहाटे अर्घ दिल्याने अंधकार, नकारात्मकता, प्रकाशमयाचे वातावरण निर्माण होते, बळ प्राप्त होते. तसेच या दिवशी मुख्य विधी म्हणजे सूर्यदेवाला जल अर्पण करणे. उगवत्या सूर्याला तोंड दाखवून पाण्याने भरलेला तांब्याचा कलश वापरतं. सूर्यमंत्राचा जाप करत सूर्याला 12 नावाचा जप करत अर्घ देतात. अर्पणामध्ये भक्ती किंवा कृतज्ञतेची प्रतीक असलेल्या लाल फुले, तुपाचे दिवे आणि धूप याचा समावेश असतो. तसेच या दिवशी सूर्यपूजनाबरोबर अग्नीला दूध अर्पण करणे अतिशय शुभ मानले जाते. एरवी दूध सांडलं, उतू गेलं की गृहिणी हळहळ करायच्या. या दिवशी दूध मुद्दाम त्या उतू जाऊ देतात. दूध ज्या दिशेला उतू जाईल तिकडे समृद्धी येते असे म्हटले जाते.
प्रकारे रथसप्तमीला सूर्याची पूजा करावी आणि सूर्याला अर्घ द्यावे. त्यापासून आपल्याला खूप पॉझिटिव्ह एनर्जी येतं आणि एक नवीन प्रकाशमय वातावरण, नवीन ऊर्जा, व्हिटॅमिन डी यापासून आपले संरक्षण होत आहे.